ठाकरे, सचिनजी राजूरकर सर,
इसका फोटो, फ्रंट फोटो निकाल के रख. हेलो, इसका फ्रंट फोटो निकाल के रख. चालू है.
हंसराजजी अहिर सर, किरणजी पांडव, अभिजितजी वंजारी, सुधाकरजी अडवाणे,
या ठिकाणी होत आहे. आमदार असल्यामुळे आपण काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे ही 10वं अधिवेशन जे झालंय गोव्यामध्ये, विभागाविभागामध्ये किंवा राज्या राज्यांच्यात होत आहे, याचाच अजूनही ओबीसी संघटित होत आहे आणि ओबीसी संघटित होणं ही काळाची गरज आहे. उलट आता जनगणना सुरू होते, त्या देशाच्या पंतप्रधानांनी जातनिहाय जनगणना सुरू करायला मान्यता दिली आणि त्याचा फायदा ओबीसीनी सगळ्यांनी नोंदणी करताना लक्ष दिलं पाहिजे आणि आपली नोंदणी ही ओबीसी म्हणून झाली पाहिजे. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि 25 मागण्या ज्या केल्यात राज्य सरकारच्या माध्यमातून त्याला पूर्ण माझा पाठिंबा आहेच, पण त्याहीपेक्षा आम्ही सतत यात प्रयत्नशील असतो की या विषयाला दिशा दिली पाहिजे. आज सकाळी सुद्धा मी त्यांच्याबरोबरच येताना चर्चा केली, काही करून ओबीसीला न्याय देण्यासाठी आपण जे निर्णय घेतले त्याला अजूनही दिशा द्यावी आणि ओबीसीला एक मनापासून मदत आपण करत आलात, पण अजूनही मदत करून एक खऱ्या अर्थाने ताकदवान ओबीसी समाजाला दिशा मिळाली पाहिजे. आज तरुणांना, तरुणींना खूप मोठी गरज आहे, खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या बाबतीत भूमिका चांगली घेतली मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्यात चांगलं शिस्तबद्ध हे अधिवेशन होत आहे, त्याचा मला आनंद वाटतो.
प्रचंड पदावर असल्यामुळे आपण चांगल्या पद्धतीनं ओबीसीसाठी मेहनत घेता, काम करता, काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे मी ओबीसी समाजाचाच असल्यामुळं माझं ते कर्तव्य आहे, मी ते समाजासाठी झुकलं पाहिजे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन त्याला न्याय दिला पाहिजे आणि म्हणून त्याकरता हे चांगले प्रयत्न होतात.
आदरणीय बबनराव तायवाडे साहेबांनी सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं आहे. महासंघाच्या या नियोजनाबाबत काय सांगाल?
खरं म्हणजे तायवाडे साहेबांशी मी मगाशी पण चर्चा करत होतो, त्यांना हे सांगितलं की ही अधिवेशन आपण करतो याला अजूनही आपण गती वाढवून दिली पाहिजे आणि पुन्हा याला राज्यामध्ये सुद्धा केवळ आपल्या इथंच नाही तर भागाभागामध्ये इतर टायमाला सुद्धा अशा प्रकारच्या एक चांगल्या प्रकारचे एक गती देण्यासाठी, समाज एकत्र करण्यासाठी आपण दिशा दिली पाहिजे आणि तेच करतील.
ओबीसी महासंघाचं गोवा येथे 10वं अधिवेशन होत आहे, काय सांगाल?
अनेक वर्षापासून ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसी महासंघाची स्थापना करण्यात आली आणि स्थापना करता केल्यानंतर तो जो स्थापना दिवस आहे त्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं देशातल्या राज्यातल्या ओबीसींच्या संबंधित जे काही नेते आहेत, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, या सगळ्यांना या व्यासपीठावर बोलवून ओबीसींचे प्रश्न सोडवण्याचं महत्त्वाचं काम मागील 2016पासून चालू आहे आणि 10वं अधिवेशनाचा सुद्धा तोच उद्देश आहे. तुम्ही पाहिला असेल की आत्तापर्यंत 57 GR काढले आणि याच्यापुढे सुद्धा 76 मागण्या आज आम्ही ओबीसी महासंघाच्या माध्यमातून केलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी ते सुद्धा आश्वासित केलं आहे का ज्या केंद्राच्या मागण्या आहेत त्या आम्ही केंद्राच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू आणि ज्या राज्याच्या मागण्या आहेत त्या राज्याच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. हे जेव्हा प्रश्न सुटतील हेच खरं या आमच्या अधिवेशनाचं फलित आहे.
हजारोच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव आलेले आहेत. महाराष्ट्रातून आपण प्रदेशाध्यक्ष आहात, महाराष्ट्रातून या ठिकाणी किती पब्लिक आले?
महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून एक 4,500च्या आसपास कार्यकर्ते जे ग्रासरूटला काम करतात, तालुका लेवलला काम करतात, हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. तेलंगणा, पंजाब, जवळजवळ 16 राज्यातून या ठिकाणी मंडळ, अगदी नेपाळचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं ओबीसी हा केवळ महाराष्ट्र किंवा देशापुरताच नाही, तर देशाच्या बाहेरसुद्धा ओबीसी वर्ग फार वंचित आहे आणि त्या वंचिताला एकत्रित करणं ही काळाची गरज आहे.
आदरणीय वाळम साहेबांनी आपलं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं, काय या सन्मानाबद्दल सांगा?
खरं म्हणजे वालम साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर मला जी ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि त्या ऊर्जेतून बळीराज सेनेचं काम तर करतोच आहे, पण ओबीसीचं कामसुद्धा तितक्याच जोमाने आज आम्ही करत आहोत आणि जी ताकद आज या ठिकाणी मिळाली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर वालम साहेबांच्या सोबत जाऊन त्यांचा सत्कार करणं म्हणजे आम्हाला या ओबीसीला न्याय देण्यासाठी एक मोठं बळ मिळालं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि आज या ठिकाणी डेस्कवर जे जे ओबीसीचे नेते भेटले, ज्यांचा ज्यांचा संपर्क वालम साहेबांशी आला, ते सगळे खुश आहेत की वालम साहेब जर असतील तर आम्ही सगळे अगदी या प्रवाहामध्ये येऊ, असं त्यांनी आश्वासित केलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ओबीसी महासंघाच्या, राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या उद्घाटनाला आले होते, याबद्दल आपण काय सांगाल?
आत्ताच नाही, दिल्लीतल्या तालकटोरा स्टेडियमला सुद्धा होते, नागपूरच्या सभेला सुद्धा होते. जे आम्ही प्रश्न मांडले त्याची सोडवणूकसुद्धा त्यांनी केलेली आहे. काही अंशी कुठं कुठं कमी आहे ते पण आज आम्ही दाखवून दिलेलं आहे. शामराव पेजे महामंडळ असेल किंवा ओबीसी महामंडळ असेल किंवा इतर महामंडळ असतील की जी ओबीसी संदर्भात आहेत, त्यांना जी आर्थिक तरतूद आहे ती कमी प्रमाणात आहे, ती सोडवण्यासाठी. त्याचबरोबर जे हॉस्टेल्स आहेत, आम्ही 72 हॉस्टेलची मागणी केली होती, त्यापैकी 54 हॉस्टेल्स झालेले आहेत, उर्वरित हॉस्टेल पूर्ण करायचे आहेत. एवढंच नाही तर आता जी जात जनगणना झालेली होत आहे, या जात जनगणनासुद्धा लवकरात लवकर करावी. आणि एवढंच नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीला जे 27% आरक्षण मिळालं आहे ते लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा लागू व्हावं, यासाठी सुद्धा आमचा पाठलाग राहणार आहे.
आपल्या नेतृत्वाखाली अधिवेशन होतं, काय सांगाल?
आमचं हेच आहे की आत्ताच आपण सांगितलं की 10वं अधिवेशन आहे. मागच्या 10 वर्षापासून आम्ही या देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन अशा प्रकारच्या महाअधिवेशनाचं आयोजन करून या देशातील 3742 जातींचा समूह असलेल्या ओबीसी समाजाचे जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ते प्रश्न आणि समस्या केंद्र सरकारकडे आणि त्या त्या राज्य सरकारकडे मांडून त्या सोडविण्याची विनंती आणि संविधानिक मागण्या, संविधानिक अधिकार हे सोडवण्याची विनंती आम्ही केंद्र आणि राज्य सरकारला करत असतो. आणि अशा प्रकारे या मागण्या मान्य करून ओबीसी समाजातील विद्यार्थी, युवक आणि नागरिकांना दिलासा मिळवून देण्याचं काम केलं. 2016पासून आतापर्यंत आम्ही 58 GR काढलेले आहेत, याचा फायदा आज आम्हाला विद्यार्थ्यांना होतो आहे, युवकांना होतो आहे आणि सामान्य माणसाला होतो आहे. आणि अशाच प्रकारे दरवेळेस महाधिवेशन होईल आणि 1, 2, 3, 4, 5 काही ना काहीतरी सोयी आणि सवलती केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळवत.
साहेब, या अधिवेशनाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि आपल्या कार्याची, आपल्या महासंघाची स्तुती त्यांनी भाषणात केली. काय सांगाल?
नाही, कसं आहे की आम्ही जे काम करतो आहे ते पॉझिटिव्ह काम करतो. हा जो प्लॅटफॉर्म आहे, ही NGO आहे, हे कोणत्याही राजकीय पक्षाच्या खुट्याला बांधलेली नाही आणि त्यांना माहिती आहे की हे समाजाचं काम करतात. खरंच समाजाचे जे प्रश्न ते कळकळीने मांडतात आणि ते सोडवून घेण्याकरता रात्रंदिवस अहोरात्र मेहनत करतात. याचे मागील 10 वर्षापासून नाही, त्याच्या पूर्वीपासून जेव्हा आम्ही लहान प्रमाणावरती काम करतो तेव्हापासून ते विटनेस आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये एवढे चांगले शासन निर्णय आम्ही काढून घेतलेले आहे. आमच्या कार्याची नोंद त्यांनी घेतलेली आहे आणि म्हणून जे काही ते बोलले असतील ते त्यांनी घेतलेली नोंद आहे, दखल आहे, ती दखल त्यांनी या ठिकाणी व्यक्त करून दाखवली.
साहेब, 7 ऑगस्टला मंडळ आयोग लागू झाला. आज 7 ऑगस्ट हा या ठिकाणी अधिवेशन होते, तेही गोव्यामध्ये होते, राष्ट्रीय अधिवेशन होते. योगायोग समजावा की ठरवून केलेलं आहे?
नाही नाही, योगा नाही आहे. दरवर्षी 7 ऑगस्ट 1990ला या देशामध्ये तत्कालीन प्रधानमंत्री माननीय विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या मंत्रिमंडळाने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ते बिल पास केलं आणि या देशातील 54% असलेल्या त्यावेळेच्या, आज 60%च्या वर आहे, 27% आरक्षण शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये देण्याचा धाडसी निर्णय लोकसभा आणि राज्यसभेमध्ये घेतला. त्या 7 ऑगस्टपासून आमची आयडेंटिटी आम्हाला मिळाली, आमची ओळख आम्हाला मिळाली. ती ओळख मिळणारा दिवस 7 ऑगस्ट हा संपूर्ण देशातील ओबीसी समाजाने नेहमीकरता आपल्या स्मरणात ठेवावा. आणि दरवर्षी आमचं हे अधिवेशन 7 ऑगस्टलाच होत असते, दुसऱ्या तारखेला होत नाही. आतापर्यंत 10 अधिवेशन झालेलं आहे, पुढचं 11वं अधिवेशन बेंगलोरला होणार आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये जाऊन आम्ही दरवर्षी अशा प्रकारचं अधिवेशन घेत असतो आणि त्या त्या राज्यातील ओबीसींना संघटित करून, एकत्रित करून त्या राज्यामध्ये असलेले ओबीसीचे प्रश्न आणि केंद्र सरकारशी संबंधित ओबीसीचे प्रश्न आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडे मांडतो.
हजारोच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव आलेले आहेत. भरगच्च असा व्यासपीठ या ठिकाणी भरलेला आहे. राज्याचे नेते सुद्धा या ठिकाणी आले व मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेले आहेत. याचे श्रेय आपण कोणाला?
हे ओबीसी जनतेला. हा जो ओबीसी जनता एवढ्या मोठ्या संख्येने देशातील, गोव्यातील नाही आहे, इथे तामिळनाडूपासून, कर्नाटकापासून, तेलंगणा, आंध्र प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीरपासून सर्वच राज्यातले लोक या ठिकाणी आलेले आहेत. हा या देशातील ओबीसी संघटित होत आहे याचं एक द्योतक आहे.
की देशातील ओबीसी संघटित होणं आणि ओबीसी समाजाचे प्रश्न सोडविणे अशा प्रकारचं संघटन आता कोणत्याही संघटनेने केलं नव्हतं. इथे या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा व्यक्तीचा कुठलाच स्वार्थ नसतो, फक्त ओबीसी समाजाचं भलं करणं एवढाच एक उद्देश घेऊन, एवढंच एक ध्येय ठेवून आम्ही काम करत असतो. आणि म्हणून एवढा जनसमुदाय इथे कोणालाही कोणीही गाडीमध्ये बसवून आणलेलं नाही. प्रत्येक माणूस हा स्वतःच्या खर्चाने येतो, स्वतःच्या खर्चाने थांबतो, अधिवेशन अटेंड करतो आणि एक चांगला मेसेज घेऊन आपापल्या राज्यामध्ये परत जातो. आणि त्याच्यामुळे एक आत्मीयता, संघटनेविषयी एक आत्मीयता निर्माण झाल्याशिवाय एवढा मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय एकत्र होऊ शकत नाही. ही आत्मीयता आम्ही लोकांच्या मनामध्ये संघटने.